आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा दैनिक सकाळ या महाराष्ट्रातल्या अग्रगण्य अशा वृत्तपत्रामध्ये आलेल्या एका बातमीच्या संदर्भातला आहे. या बातमीचं शीर्षक आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग मोकळा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीच्या अनुषंगाने दैनिक सकाळमध्ये आलेली एक अत्यंत महत्त्वाची बातमी आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. दैनिक सकाळच्या सौजन्याने ही बातमी आता आपण जाणून घेऊया. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग मोकळा, आकृतीबंधानुसार तेहतीस हजार पदांना मंजुरी. सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या आधार व्हॅलिड पटसंख्येची पडताळणी. सकाळ वृत्तसेवेची ही बातमी सोलापूरवरून आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरती संदर्भातील अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणवीस रोजीच्या शासन निर्णयाला न्यायालयाने दिलेली स्थगिती फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये उठवली आहे. शासनाने शैक्षणिक संस्थांमधील तेहतीस हजार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध मंजूर केला आहे. आता तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या संच मान्यतेत शाळांनी भरलेल्या पटसंख्येच्या प्रमाणात ही भरती होईल. सोलापूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील अंदाजे सातशे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे यातून भरती होईल. दोन हजार एकोणवीसच्या नंतर खाजगी अनुदानित शाळांची संच मान्यता झालेली नाही. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयाला काहींनी आव्हान दिल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती. स्थगिती उठल्यानंतर तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या संच मान्यतेच्या वेळी शाळांनी भरलेली सरल पोर्टलवरील पटसंख्या तीही आधार व्हॅलिड पटसंख्या ग्राह्य मानून शाळांनी संच मान्यतेत भरलेले शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे त्या ठिकाणी बसतात का याची पडताळणी सध्या सुरू आहे. त्यात वरिष्ठ व कनिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, प्रयोगशाळा परिचर, ग्रंथपाल या पदांचा समावेश आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये शाळांनी संच मान्यतेच्या वेळी भरलेली माहिती ऑनलाईन संच मान्यतेत टाकून पटसंख्येच्या प्रमाणात शाळांनी मागणी केलेली पदे खरोखरच शैक्षणिक संस्थेत बसू शकतात का ही बाब तपासून पाहिली जात आहे.
सन दोन हजार तेरा दोन हजार चौदा नंतर थेट दोन हजार एकोणीस मध्येच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता झाली होती. आता तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या संच मान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे भरली जाणार आहेत. त्यामुळे वर्षानुवर्षे अत्यल्प पगारावर किंवा विना पगारावर काम करणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शिपाई पदाची भरती स्वतंत्र होणार असंही शीर्षक या ठिकाणी दिसत आहे. शालेय शिक्षण विभागाने मंजूर केलेल्या आकृतीबंधानुसार सध्या मुख्य, वरिष्ठ, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा परिचर, ग्रंथपाल ही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या संच मान्यतेत शाळांनी भरलेली पटसंख्या तीही आधार व्हॅलिड ग्राह्य धरली जाणार आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमधील शिपाई पदांची भरती यावेळी होणार नाही. तुर्तास शिपायांची पदे वगळून उर्वरित शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होईल. त्यानंतर पुढच्या टप्प्यात शिपाई भरले जातील. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची स्थिती आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदं ही तेहतीस हजार आहेत. लिपिकांची एकूण पदं सतरा हजार पाचशे असून प्रयोगशाळा परिचर ग्रंथपाल पदे पंधरा हजार पाचशे इतकी आहेत. अंदाजे कार्यरत पदं ही अठरा हजार असून आता होणारी अंदाजित भरती ही पंधरा हजार इतक्या संख्येची या ठिकाणी दर्शवत आहे. दैनिक सकाळने अत्यंत महत्त्वाची बातमी ही या निमित्तानं आपल्यासमोर दिलेली आहे. राज्यामध्ये शिक्षक भरतीसोबतच शिक्षकेतर कर्मचारी भरती होणं ही अत्यंत आवश्यक अशी बाब आहे. लवकरात लवकर शिक्षकेतर कर्मचारी भरती व्हावी अशी आशा आपण या बातमीच्या निमित्तानं करूया. पुनश्च दैनिक सकाळचे आभार आणि आपण ही बातमी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनःपूर्वक धन्यवाद.